आज कामाला पडले. ये काय अर्चना,
आले दादा,
आवरला तो?
आवरले मी, निघाले, सगळं आवरून झाले. तुम्ही नंतर जेवण करून घ्या बर का.
हा. बर बर.
थांबा, तिला फोन करू द्या. तिचं आवरलं, तिचं ऐन टाइम आवरत नाही आहो.
हा का?
हॅलो, आवरलं का ग तुझं? येऊन उभी पण राहिली. बरोबर आले मी. नाही ग, भांडे घशीत होते. हा आले आले, थांब. हा
म्हणजे तुलाच उशीर झाला पाय.
हा, मग आता दादा घरात आवरायला कोण आहे माझ्याशिवाय?
तू लवकर उठली नाही, लेट उठली. हा.
मग रात्री अभ्यास करून बी दमन दे ना मी.
मग जाई लवकर, ती वाट पाहत असेल.
आणि तुम्ही वेळेवर जेवण करून घ्या आणि वेळेवर गोळी घ्या.
हा, पेट्रोल पाण्या पा पैसे आहे ना?
हा तशी आहे माहिती शंभर रुपये.
हा, मग त्या टाकते पेट्रोल.
येते मी. हा
हा ये, आणि येताना लवकर या.
हा हा.
गेली पोरं आवरून, आता दिवसभर कॉलेजला जाईल, फार पाच वाजता येईल डायरेक्ट. चला आता घरात काय काय करून ठेवले पाहतो, जात पाक करून ठेवतो व्यवस्थित. असं पुरीच्या भरोशा ठेवता येणार नाही ना.
बाई, इतका टाइम लावते का ग?
अगं पळतीवरच आले, चल.
गाडी का बरं नाही आणली आज?
माझी गाडी?
हा.
माझी काय, माझ्या गाडी तरी आहे का? तुझ्याकडे गाडी आहे ना?
अगं मला वाटलं तू आणशील आज. तू बोलली होती ना मला दादा गाडी घेणार आहे.
घेतली नाही ना अजून, माझ्या बापाचं तेवढं पीक नाही निघालं.
हा ना, जाऊ दे, काय घेते नाही तुम्ही दुसऱ्याच्या जीवावर जगणार आहेत.
हम्म. म्हणजे तू माझी मैत्रीण असं मला असं बोलती का?
अगं तसं नाही ग, म्हणजे आता बरोबर आहे ना, तो बाप किती दिवस म्हणतो मी बी घेईन महापुरील गाडी, मी बी घेईन महापुरील गाडी, कधी घेतात मग?
हा तुझ्या गाडीवर येते म्हणून तू अशी म्हणून राहिली का? येतील आमचे बी दिवस, थांब.
आज मी बी नाही आणली बाई, पेट्रोल लय लागत गाडीला.
हा तुझी गाडी कुठे?
पेट्रोल लय लागत, नाही आणली आज मी.
पण मी तर निम्म निम्म देतेस ना तुला.
अगं पण आता पेट्रोलचे भाव वाढले.
हा का?
हा, तू जे पहिले देत होती तेच देऊ राहिली.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
ते जाऊ दे, मरू दे. मला आहे ना त्या अक्षाचा फोन आला होता, तो येणार घ्यायला.
अक्षाचा फोन आणि तुला?
हा. हा, तुझं तोंड का म्हणून एवढं वाकडं झालं?
काही नाही, असंच. हं.
काय झालं?
काही नाही ग, चाल, टाइम होता आपल्या कॉलेजला जायला ना.
हा.
काय म्हणलं अजून?
मला काय नाही का, असंच बोलत होता तो.
काय?
काय नाही, कशी आहे, बरी का? मग मी त्याला सांगितलं आता पेट्रोलचे भाव वाढले म्हटलं, माझ्या बापाकडे वाढून पैसे मागितले तर माझा बाप बोलला म्हटलं की मी गाडी देणार नाही आणि काही गरज नाही, करायचं असलं कॉलेज तर कर, नाही तर नको करू. तर म्हणे तू टेन्शन कशाला घेती म्हणे, मी आहे ना म्हणे.
हा का?
हा, तू आम माझ्या गाडीवर ये म्हणे, नाही तर मी पेट्रोलला पैसे देतो म्हणे तुला.
म्हणजे एवढं बोललं तुला पेट्रोलला पण पैसे देणार?
हा का ग, तुझी का बरं जळण होती?
काय नाही, त्यांनी मला काल प्रपोज केलं होतं.
कोणी? अक्षणी?
हा.
शक्यच नाही.
त्या गळ्याची शपथ.
माझी शपथ काय घेतला, बापाची घे ना.
मा बापाची शपथ, माझी शपथ.
तुला प्रपोज केला होता?
हा, लंच टाइम मध्ये.
त्याने मला कॉलेज सुटल्यावर प्रपोज केलं होतं काल.
त्यांनी मला दुपारी जेवायच्या टायमिंगला प्रपोज केलं होतं, म्हणून म्हटलं तुला कसं काय फोन आला. मी तर अजून काही नंबर नाही दिला.
आणि त्याने मला गुलाबाचं फुल पण दिलंय.
तुला नुसतं गुलाबाचं फुल दिलंय,
ही अंगठी बाई, ही बाई ही अंगठी त्याने मला दिली.
तुला नुसतं गुलाबाचं फुल दिलंय, त्यांनी मला वचन दिलंय
वचन काय, एक तुला सांगते, अक्षय ना पहिल्यापासून माझ्यावर लाईन हानीत होता, कळलं का?
लग्नाचं ते बी. अगं तो तुझ्यावर लाईन हाणत होता, पण तो प्रेम माझ्यावर करतो ना.
तू येडी झाली मग बावचळी. तो माझ्यावर प्रेम करतो. त्याने मला अं, म्हणजे मेसेज पण केला होता माहितीये का, म्हणे काजल मला तुला आवडती, मी तुझ्यावर लय प्रेम करतो, असं तसं बोलला होता तुम्हाला.
मग हे काय, हे काय, मला बी तर मेसेज करेल ना, आम्ही तर कॉलवरच बोलतो ना. हे काय मग
आणि तू का बरं बोलते? तुला माहिती आहे ना चांगलं का तो माझ्याकडे बघत राहतो सतत, तू कशाला बोलते?
मला आता कळालं. मी त्याला विचारलं होतं, मी त्याला बोलले पण होतं तू काजीकडे बघतो, तो बोलला नाही नाही तिचा गैरसमज आहे, मी तुझ्याकडे बघतो म्हणे. मग मी काय करू?
मी पण त्याला बोलले होते, त्या आरची संग एवढं गुलगुलू कशाला करतो म्हटलं तू, तर तो काय बोलला म्हणे मी फक्त बोलतो का म्हणे, बाकी माझं काय नाही, प्रेम तर माझं तुझ्यावरच आहे म्हणे.
हे बाय काजे, तुला मी आता शेवटचं सांगते, त्या अक्षापासून लांब राह, कळलं ना? तो आणि मी लग्न करणार आहे.
तो आणि मी पण लग्न करणार आहे, तू शांत बस. तू आमच्या दोघांमधून साईडला हो.
तू मध्ये येते, तू आमच्या मध्ये आली, मी तुझ्या मध्ये नाही आले.
पहिल्यापासून माझा अफेअर होतं त्याच्यासोबत, म्हणजे आमचे हे झालेली होती, मैत्री होती.
काही नाही काही नाही, मला माहिती तुझी जळती माझ्यावर, म्हणून तू आमच्या दोघांमध्ये आली. आणि तुला मी आता सांगते, तुझं त्याच्यापासून लांब नाही राहिली ना तर माझं इतकं वाईट कोण नाही.
ह्या बाय आरचे मी रिकामी नाही जायला, तू जळती आणि तू माझा बॉयफ्रेंड आहे सकती.
मी नाही हिसकते, तू हिसकू राहिली ना. आजपासून तुझी आणि माझी मैत्री संपली, शेवटचं हे आपलं भेटणं. आणि तुला मी आता सांगते, परत मला कॉल बिल करू नको ना, अक्षापासून लांब राह, शेवटची वॉर्निंग.
माझं काही नडलेलं नाही. आणि त्या अक्षाकडे ना तू बघ व्हायचं पण नाही, नाही तर डोळे काढून हातात देईन त्या आल्या. थोबडवाशी चालली म्हणे अक्षा माझा आहे.
आज हम्म, सुट्टी बाजारच्या दिवसामुळे काही लेबर आले नाही, सगळे इथं अस्तव्यस्त टाकल्या.
काका
अर्चना एकटीच एकटीच आली तू?
काय करू राहिले इकडे? हा
आणि काजल माझी मुलगी
मला काय माहिती,
कस काय तुला माहिती नाही? दो, दो मैत्रिणी आहेत ना दोघी?
आमची मैत्री संपली आजपासून.
मैत्री संपली?
हा
तुम्ही इतक्या जीवा भावाच्या मैत्रिणी पक्क्या. अगं आज काय तिकडे तोंड कोण करते वाकडं?
हा मग काय, ती काजी वागती तसं.
एवढ्या पक्की मैत्रिणी अशी म्हणजे इतके ते हेसक फेसक करू राहिली आता तू.
हा मग बरोबर आहे, तुम्ही तिला काही सांगून ठेवा, मला तिचं वागणं अजिबात पटत नाही.
माझ संग तर नीट बोल ना, मला नीट सांग काय झालं.
अहो काका, तुम्ही माझ्या बापाच्या ठिकाणी आता तुम्हाला सांगते, ती काजी ना नुसती पोरांसंग बोलते कॉलेजमध्ये, आणि मला अजिबात आवडत नाही. माझा बाप माहिती ना तुम्हाला कसा आहे मग.
माहिती ना
आणि ती एक ऐकत नाही, जेवायला बी माझ्यासोबत बसत नाही, नुसतं त्या पोराजवळ जाऊन बसत ती.
तिचा स्वभाव माहिती ना तुला कसा, हट्टी आहे थोडीशी, चिडचिड करते.
अहो हट्टी पण मग, अहो पण आम्ही कॉलेजमध्ये शिकायला जातो ना, तुम्ही सांगा तिला समजून, नाही तुम्ही बोलणारच नाही तिच्या संग.
सांगतो मी समजून, एकमेकीने घ्यायचं असतं एकमेकी समजून.
हा माझ्या बापाचा फोन आलाय, जाऊ का मी घरी?
जा आणि तिला मग
आणि तिला तेवढं सांगा मी बोलणार नाही तिच्यासोबत, आणि माझ्याकडे येऊ बी नको म्हणावं.
म्हणलं आता काय करू बाबा, त्या फिंदडीकडे बघावंच लागन. चांगली मैत्रीण, ती संग भांडते. तिचा बाप माझा मित्र आहे, ते बाबूराव कसा आहे, एकदम कडक स्वभावाचा.
चल हे पाणी भरून ठेवलंय, पोर आल्यावर दोन धुवावं लागेल पुरीला. थोडा हात पाय तरी धुवून घेतो. अजून जेवण करायचं.
दादा, तू मला गाडी कधी घेणार आहे?
हा. आले का? काय आता गाडी जाते दोघे जणी आता तर.
मला नाही जायचं तिच्या गाडीवर आता.
कवर
मला गाडी घेऊन द्या.
काय झालं काय?
हा, ती सारखी टोमणी देते मला.
कवर
द्या बापाला का तुला गाडी घेता येत नाही का, आणि आता पेट्रोल महाग झालं आणि मी तुला किती दिवस माझ्या गाडीवर नेऊ.
अच्छा, इतक्या दिवस चाललं ना, आता काय झालं अचानक?
मला नका सांगू तिला, आपल्या गरिबीचा माझा कुडी होती, मला नाही आवडत ते.
हा का? बर, घेऊ टाकू गाडी. गाडीला काय? हा
आणि मी तिच्याशी बोलत नाही, तुम्ही तिच्याशी बोलू नका. आणि तुम्ही जर तिच्याशी बोलले ना तर पहा मग मी तुमच्याशीच बोलणार नाही मग.
हा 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 अगं पण तिचा बाप मला जोडीदार आहे. हा
आणि ती माझ्याशी ना कॉलेजमध्ये नीट पण वागत नाही.
काय झालं, तुझी भांडणं झाले का रे?
हा, ती नुसती तिकडे त्या पोरींमध्ये जाऊन बसते, मी एकटीच बसते मग.
हा ना, बर जाऊ दे, घेऊन टाकेल तुला गाडी मी एखादी.
हा, मला उद्याच गाडी पाहिजे, नाही तर बोलणारच नाही.
सध्या नाही, बसचा बसचा पास काढ.
मला नाही लागत पाच बीस.
याला तर या पोरीला तर एका पायावर कशी काय गाडी घेऊन जावा? हा, एक तर पैशाची इतकी अडचण आहे ना. आईला या पोरीचं कुठं जमत नाही, कुठं ना कुठं आहे तिचं भांडणं. कधी मैत्रिणीच्या बरोबर व्यवस्थित राहिलं नाही. हा, काय करावं या पोरीला?
अरे ह्या दोघींचे भांडणं झाले पण काय.
काय करताय दादा?
आ- आली का तू काजल?
हा.
एकटीच आली?
हा, मग अजून कोणाला आणायला पाहिजे?
आणि अर्चना मैत्रीण तुझी?
मला काय माहिती कुठे, मी काय तिला राखण बसत आहे का?
जेवण बिवण केलं ना?
जेवण?
तोंड कसं काय सुकलं एवढं? जेवण नाही केलं का?
हम्म, जेवायला टाइमच नाही भेटला. मी काय म्हणते दादा, मला नवीन गाडी पाहिजे.
हा,
गाडी नवीन घ्यायची.
आता आहे ना ती, तिला काय झालं तुझ्या?
ती आहे पण ते कसं ना, आता नको ते.
आता हे काम चालू आहे आपल्या घराचं, घराचं आपलं स्लॅब झालं ना, वास्तुशांती झाली ना, मग आपण घेऊ गाडी.
नको मला ती गाडी आता. ते सारखे आ- हे झालं कारण की आता म्हणजे त्याच्यावर कुणी कोणी बसेल होतं. नको रिकाम्या आठवणी कशाला ठेवायच्या.
घेऊ ना मग.
हम्म.
काय झालं नेमकं?
आणि ऐका ना, मी ती नवीन गाडी घेतली का त्याच्यावर मी माझी एकटी जात जाईन, मला काही गरज नाही कोणाला न्यायची.
हा, मैत्रीण अर्चना?
तुम्ही काय तीन तीन वेळेस ते अर्चना अर्चना करू राहिले हो दादा.
चा जोडीदार असली म्हणजे चांगलं असतंय.
काही गरज नाही मला जोडीची, मी एकटी पण जाऊ शकते. आणि आजच्या नंतर आहे ना, मी काय तिच्यासोबत जाणार पण नाही, येणार पण नाही, मला काही घेणं बी नाही तिच्या संग.
ती काही एकटीच नाही मुंडावली आग्या कॉलेजमध्ये.
अगं होत राहते मैत्रिणीचे भांडणं थोडेफार. तुम्ही लहानपण लहानपणापासून मैत्रिणी आहेत ना, एवढ्या जीवाभावाच्या,
असू द्या ना, पण असं थोडी काय चोवीस तास आम्ही सोबतच राहणार आहे. आणि मी जर नांदायला गेले काय ती नांदायला येणार आहे काय माहिती सांग.
समजून घ्यायचं असतं. इतके म्हणजे जीवाभावाच्या मैत्रिणी तू अशी करते
नाही बा दादा, मला काही मैत्रिणीची गरज नाही, मी माझी एकटी पण राहू शकते. आणि असं काही नाही की ती होती म्हणूनच मी कॉलेजला जात होते, मी माझी माझी पण जाऊ शकते बर का.
काय ते जाऊ दे. तू कोणत्या मुलाबरोबर बोलती?
कोणत्या आणि कधी
मला कळलंय,
तुम्हाला कोणी सांगितलं मी कोणत्या पुरावर?
मला कळलंय म्हणल्यावर सांगतो ना तुला.
कळलं, शंभर टक्के अर्चनाच काहीतरी काड्या केल्या असेल. ही ना पक्की मा मुळावर बसली. हा नाही दादा, मी काय कोणा संग बोलत बिलत नाही. आता कॉलेजमध्ये मित्र मैत्रीण राहत्या, बोलावं लागत एकमेकांसंग. तुम्ही लोकांचं ऐकून तर काही बोलशान आणि काही ऐकशान.
मग तुझ्या जीवाची मैत्रीण तिला तू एवढं हे करून मला सांगू राहिली, नक्की काय तरी.
मी सांगितलं ना एकदा का ती नकोय मला तर नकोय, संपला विषय. आणि ती जर आता कधी ना माझ्याशी बोलली पण काही जर तिने नाव घेतलं ना तिच्या जिटच धरीन मी.
आता तिचा बा
हा
तिचा बाप आणि माझा, तिचा बाप आणि मी किती मैत्री आमची दोघांची माहिती ना तुला.
मी काय करू ते तुमच्या मैत्रीला, तुमची मैत्रीण काय गरज नाही दादा, तिच्या बापा संग बोलायची काही गरज नाही.
तुमच्या ज्या दोघींचा जन्म नव्हता तेव्हापासून आम्ही मित्र आहेत.
दादा तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही लय अर्चना अर्चना करतात ना, तिने काय केलं माहिती आहे का तुम्हाला?
हा हा काय
तिने माझ्या वह्या पुस्तकं चोरलेत, पाचशे रुपये होते बॅग मध्ये पेट्रोलला त्या दिवशी, ते सुद्धा चोरले तिला, ते सुद्धा कमी पडलेत. मी एवढी जीवाची मैत्रीण समजत होते.
मग याच्याहून तू एवढी हे झाली होय. मग जाऊ ना त्याच्या बा- तिच्या बापाकडे जाऊ आपण.
पाचशे रुपये चोरले तर चोरले. आणि तिला मी म्हणले माझे पाचशे रुपये दे, तर ती मला म्हणती म्हणे तू माझ्या संग बोलू नको, तू माझ्या संग हे करू नको, असं करू नको. मला काय घेणं हिच्या संग बोलायचं, मला काय नडलं. तुम्हाला माहितीये का मग ती अशी करती. आणि आता आहे ना तुम्हाला त्याच्यावरून तिने काहीतरी सांगितलं असेल की पोरांसंग बोलती असं तसं.
एवढं आहे होय.
हा
जाऊ दे, मी तिच्या बापाकडे जातो. तू जा आता, तू जा, मी थोडं कामच आवरतो.
काय करते तुम्ही तिच्या बापाकडे जाऊन?
सांगतो मी,
काय सांगत आहे?
सांगतो आता तुला नको, तू देईन ना,
ती चोरेल वस्तू वापस देणार नाही. काय देते का नाही देते?
मी बघतो. तुझा
तुम्हाला डोकं लावण्याचा काही अर्थ नाही.
तुझा मग मी ज- जाऊन येतो बाबूरावकड. त्या बाबूरावकड बघतोच मी आता मी पण.
चला बुवा, आता वांगे आहे ना एकदम भारी झाले, आता निघायला सुरुवात होईल. आणि वांग्याला मार्केट चांगले येतंय ना. पुरीला शाळेत जायला लय वन वन होती, एकदाची गाडीच घेऊन टाकीतो. कवर तिच्या मैत्रिणीच्या गाडीवर जाणार आहे. कधी आपण पेट्रोलला पैसे द्यायचं, पण काच जमाता मैत्रीण मैत्रिणीची, त्यापेक्षा नाव आहे ना घेऊन येतो तिला गाडी.
बाबूराव काय चाललं?
काय काय काय
काय नाही आलं तुमच्याकडं.
काय आलं?
काय आलं म्हणजे तुमचं तोंड पाहिल्याशिवाय दिवस जातो का बाबूराव मला?
हा का?
मग <laughs>
अरे वा. <laughs> पण मी काय म्हणतो, तू ना अशी सारखी येत जाऊ नको, तुला एक सांगतो.
हा काय बाबूराव, मी तुम्हाला आवडत नाही वय? मी एवढी भारी राहते, सगळं गाव माया माग मी तुमच्या माग. हा काय करू म्हणजे तुम्हाला काय हरे खाई का नाही मला पाहिल्यावर?
मग काय करू? बरं मी काय म्हणतो, आता माझी पोर समजदार झाली, तिला समजायला लागले काही गोष्टी.
मग काय
तू ना सारखी घरी येत जाऊ नको. जे आतापर्यंत केलं ना आपण ते विषय सोडून दे आता.
काय केलं बाबूराव?
तुला मी काही आतापर्यंत काही कमी केलं का?
अजून व्हायचं जायचं आपल्या दोघांचं झालं गेलं
काय ते व्हायचं ना नंतर महापुरीचं एकदा लग्न झालं का मग नंतर पाहू.
मग तोवर ब्रेक का मला?
अगं तसं नाही, इकडे तिकडे बाहेर भेटतो ना आपण.
जाऊ दे मारू दे, मग मी पण पाहिन दुसरं करीन लग्न. मग तुमच्या गायला भरोशावर बसू.
कोण मग घे पाहून, नको उद्योग करू.
माझा जीव तुमच्यात आणि तुमच्या जीव त्या पुरीत. हे काय असं काय काय झाली म्हणजे माझं वय गेलं निघून मग काय मग <laughs> वरती मा नाही चाललं का?
तुला एवढी घाई काय झाली पण? क- पण चालू आहे व्यवस्थित आपलं. तो कुठं वय जाणार आहे? मग माने चाललंय का? हा?
मी ना लय जीव लावीन तुम्हाला आणि असं भारी स्वयंपाक बिपाक बनवून घालीन ना मस्त एकदम झकास. कधी लग्न होईन आपलं कधी नाही, मी तर याच्यावर टपलेले गाड्या. बंट्या,
शांता झाली, शालू झाली, आता करू ना आपण बी लग्न दोघं बी. हा
अरे तू कधी टपकला इथं?
टपकलो मी लय वेळाच इथंच आहे.
हा का?
हा
म्हणजे मी काय म्हणत होतो, तू सगळं ऐकलं का?
आणि मग
जिथं नाही तिथं पालच्या घड्यावर पाणी गड्या.
अरे मीच होतो, कोण नव्हतं तुझ्या पैशी, तुला भात झाला असेल असा.
भात झाला?
हा नाही आपण दोघंच होतो तिथं.
हा रे इथं बाबराव. अयो हा का?
हा
अयो मला तर काही स्वप्न तर नाही पडलं रे.
नाही नाही मीच होतो ना.
मग हा का?
हा
का चक्कर बिक्कर बसलं बाई डोक्यात?
काय कळा ना बुवा.
बाई रात्री माई झोप, मला तर वाटतं झोपच चांगला सण झाली गाड्या माझी.
गेला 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 बाबूराव आला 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 बंडेश कुमार.
पण त्याची वेळ आला. मग
शांता झाली, शालू झाली, आता कुणाच नाव. आला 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 बंडेश कुमार आला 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 बंट्या.
लय भारी गाणं म्हणतो गड्या बंट्या तू.
मग करशील ना माझ्या सगळं लग्न म्हणली तू?
ए हात काढ होय तिकडं.
आता आताच काय हात टाकलं होतस तो मायावाल्या.
ते आलं होतं टाकायचं ते चुकून पडलं राऊंड नंबर
आता मी पुढे पुढे चाललो, तू मागून आलतीस का नाही? औ माझ्या किती गुलू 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 गप्पा मारलेस आता तू,
आलता ना मग. म्हणजे मी म्हणलं तुम्हाला सगळं ऐकलं आहे ना, एकाला बोलायला गेलं दुसरं टपकलं.
आणि लगेच हेदरतीस मायावर. चल दोघं करू आपण लग्न, चल.
हात सोड.
चला आता कॅरेट आणून ठेवले घरात.
बाबूराव तुम्ही तिथे आले होते ना, तुमच्या संग बोलत होते ना मी, लग्नाची भाषा बोलत होते ना मी.
केव्हा?
का काय का हा बाबूराव तुम्हीच होते.
नाही रे बा. नाही नाही
नाही म्हणजे अहो मी गैर हात तुलता बाबूराव असा.
मी नव्हतो. नाही बरं आज काय करते?
अहो चांगलं बोलणं चाललं होतं बाबूराव आपलं.
नाही बरं तू दुसरा असेल कोणतरी.
दुसरं असं कोणी असं कसं दुसरं असं?
हा
अहो लग्नाचा विषय चालला होता बाबूराव.
मला काय नाही माहिती.
काय नाही माहिती?
नाही नाही.
हे बापरे बाई, मला तर काही स्वप्न नाही पडलं.
अगं काय शांती, काला रडती? तू अशी लग्न तू काला टेन्शन घेती? थांब, एकदा महापुरीचं लग्न झालं का मग मी लगेच तो अशीच लग्न करायला घाबरू नको. हं? एवढं टेन्शन नाही घ्यायचं. मला एक पप्पी दे. काय शांती आली ना?
पप्पी घेतो. बिघाडा का काय?
तू कस काय पाहिजे?
हा?
अरे मला वाटतं शांती शांती येऊन गेली नाही रे.
अरे कवाच आपण बोलत होतो तिथे दोघं बी. हा
ए, मग मला का स्वप्न पडलं का?
काय कळायला भाऊ?
डोकावट झाली, मी तूही पप्पी घेतली.
मग काय?
यायला ती याला साऱ्या केव्हाची माग लागली बाबाल्या.
हा
ती मला म्हणजे तुझ्या संग लग्नच करायचंय. मला वाटतं शांतीच आहे काय तुला पप्पी घेतली.
नाही नाही करीन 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 माझ्या सगळं लग्न करणार आहे ती शांती.
कोण? अरे ती आता मला बनवून गेली.
अरे मी होतो इथं.
नाही रे, तू आता
हा मग ती माझ्या संग लग्न करणार आहे ती.
तू असं करणार आहे का?
हा
बरं घे करू मग तू. हा तू हे करू, कारण मला महापुरीचं लग्न झाल्याशिवाय मला लग्न करता येत नाही.
हा हा, करतो. हा असं का?
हा तिलाही माग लागली भावाल्या, पण मग घे तूच करून.
तू राय असंच मग.
आम्ही बरे असंच.
हा मी करतो लग्न ती संग.
हा ये.
हा?
हा जा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बस
काय चाललंय?
काय रे, शेतात काम चालू होतं, वांगे बिंगे पाणी बिणी दिलं काही?
काय नाही, पोरींचं भांडण झालं वाटतं, त्याच्यामुळे आलोय मी.
हा मला महापुरीने सांगितलं, मला काय त्याचे माल भांडणं झाले, ती गाडी मला नेत नाही आता, असं तसं.
तिने माझ्या वह्या चोरल्या.
मग ते वय चोऱ्यावर लगेच भांडणं तुमचे.
काका पाचशे रुपये पण होते माझ्या बॅग मध्ये.
पण माय पोर आज चोऱ्या करणारच नाही ना. महापुरीला काय कमी सांग बरं. हा दुसऱ्याने जर चोरले असेल तो वया आणि तू कशाला तो मैत्रिणीचं नाव घेते, पटत का तुला सांग बरं.
पण मला नाही बोलायचं ना दादा, मी तुम्हाला सांगितलं ना मला नाही बोलायचं या विषयावर म्हणून.
बरं तुम्हाला कसं काय वाटतं, आज या चौथीपासून संघ शाळेत आहे, एकमेकीच्या घरी येत्या जात्या, हा एकत्र खेळात्या, एकत्र राहत्या, एकत्र कॉलेज जात्या, आता एकाच गाडीवर जात्या. हा?
मी मी समजून सांगितलं तिला, लय लय वेळच सांगत होती, ती म्हणे मला जायचंच म्हणे त्यांच्याकडे चालत म्हणे.
अगं आम्ही दोघं असं वागलो गावामध्ये, आमची एवढी मैत्री होती, लोकांनी तोडायची प्रयत्न केला पण तुटली नाही का हो?
कुठलीच नाही अजून, पक्की आहे आमची एकदम.
हा मग आणि तुम्ही लागले आता भांडणं करायला. यायचे भांडण आहे ना काहीतरी वेगळ्या कारणावरून असेल. हा नाही येऊ सोपं नका समजून.
काय
काका
पुरी ना आताच्या पुरी ना आपल्याला समजून नाही देऊ राहिल्या.
अहो काका तसं काही नाही, वेगळ्या कारणावरून.
ते पण मला वाटतंय म्हणजे नेमकं खरं काय आणि खोटं काय.
हा ते आपल्याजवळ येऊन आता लाजू राहिल्या सांगायला. महापुरीला आवाज देऊ का?
जेवण झालं तुझं
ए अर्चना इकडे का बाहेर, काय झालं तिचा बाप आले.
काय दादा
हा, काय झालं तुमचं खरं सांगा आता तू.
काय झालं?
तुम्हाला बोलत आहे ना, बोल.
ती मग ती वया चोरल्या, पाचशे रुपये चोरली, खरी बात आहे का?
वया चोरल्या?
हा
तुम्ही मला अजून कोणत्या गोष्टीची कमी केली का?
हा, मग आता मी तेच सांगितलं त्यांना. मग
आणि मला काय भीक लागली तिच्या वया सोडायला?
हा
तीच माझ्या वया घेऊन जातात ते अभ्यासाला.
ऐ मी काय बिगर बिगर नाही, माझा बाप कमवतो आणि मला देतो, कळलं का?
नाही मग आम्ही फुकटाचं खातो.
खातचा
पाहिलं का दादा, आपण फुकटाचं खातो का?
तेव्हा या अशी पोर आहे तुमची ना.
असं नका ना आरडू नका तुम्ही आता.
तुमची पोरगी मग कशी बोलते म्हणे माझ्या वया नाही, आम्ही काय एवढी भिकारी का तुमच्या वयावर जगायला?
मग तो अभ्यास करायला येत नाही का माझ्या वया?
मी काय नाही आले का?
पाहिलं का दादा?
अरे वय नेले ना ते कोणाला द्यावं लागत या.
आणून पण दिले, ते पण कशासाठी नेलं होतं? मॅडमने सांगितलं होतं का तिच्या वया नाही, मग अभ्यास कर म्हणून.
मग मी दिलंच ना, आम्हाला काय भीक लागलं काय?
मला नको सांगू, मला त्या विषयावर बोलायचंच नाही. आपली मैत्री संपली ना तर मग कशाला रिकामं टाव टाव करते?
कशाला आली तोंडवर करीत तू? कशाला आली तोंडवर करीत इथं आमच्या इथं?
मी नाही आले, माझ्या बापाने आणलं, कळलं का?
कशाला आली? जाय तू होय.
काय एवढं
ए बे काय ऐका, भांडणं काय करू नका. नसेल तुमचं पटत ना, तू तो गाडी जाय. ए तुला मी गाडी घेऊन देतो.
ती आप गाडीवरून बोलत ती मला.
हा बरं जा, त्या सोडून.
काय झालं?
काय रे भाऊ, काय झालं?
काय झालं? कम भांडणं चालले?
काय रे, मैत्री मैत्रिणीचे भांडणं झाले.
तू का आली इथं?
कशावरून झाले?
आता आता आम्हाला जर
काय वया चोरल्यात म्हणून सांगत येते.
वाया
हा
हे काय माकडा डुलत आलं इकडं.
येईनी वाया बिया काय चोरले नाही.
मग
या दोघीत का दोघी का ते कॉलेजचा पोर आहे एक, या दोघी त्याच्यावर प्रेम करतात. या दोघी बी त्याच्यावरून यांची दोघीचे भांडणं झाले मारणाचे. त्या पाहिले मी
ए नाच काय तुला काय हाय का नाही?
काही पण नका बोलू.
बघितलंय. खरं सांगा, त्या अक्षावरून झाले का तुमच्या दोघीचे भांडणं?
हा असं काही नाही,
हा
काय बी नको बोलत जाऊ.
तिने मा वाया चोरल्या त्याच्यावरून भांडण झालं.
का बरं तुमच्या बापाची शक्ती?
काय काजल,
हा
आम्ही काय गावा
तू कोणाला आम्हाला विचारणारा? तू कोणाला आम्हाला विचारणारा?
हा मग
अगं आपलं कधी भांडण झालं नाही ना?
नाही.
आम्ही चांगलं गोड बोलतो, कशाला आगीत लावतो?
अ, काय हो? कधी भांडण झालं?
पा हा तुम्हाला काय सांगितलं?
बघितलं का आता?
भांडणं झाले तो
आणि तो अक्षरशः एकदम बेवडा आहे ना हो.
बेवडे
आणि मग अरे कुशाच्या पोरीवर तुम्ही भांडणं करत्या हा?
हं? अ, काका असं काही नाही, चांगला आहे तो.
दादा
म्हणजे तुम्हाला माहिती का आम्हाला माहिती, तो गावातलाच आहे ना.
दादा मी खरं खरं सांगू का?
एकडे आम्हाला माहिती ना, आपल्याला माहिती ना कसं
हा
दररोज दारूच्या गुप्त्यावर राहतो तो, ध्यानात राहू द्या.
खरं खरं सांगू का?
हा नाही, पूजा करतो ना ना.
तुम्हाला मारणार नाही ना? मग जा तिकडं वा.
सांग ना.
सांगते गागू नका. त्याने ना आम्हाला दोघीला बी फसवलं.
हिला I love you म्हणला होता दुपारच्या सुट्टीत, मला बी बोलला होता कॉलेज सुटल्यावर.
आणि तुला मग तुम्ही शेअर खात होता का?
त्याचं काय ना दादा, आमचं चुकलं, आम्हाला माहित नव्हतं त्या पोरामुळे आमच्यामध्ये आमच्या मैत्री तुटली.
बाबूराव, हे काय धिंगाणा चालला आरडा वरडा? ऐका ना, हे मॅटर तिकडे रफा दफा करा. आप- चार दिवस झाले बाबूराव, मला झोपच नाही, नुसतं स्वप्नात येता, डोळ्याला डोळाच लागना बाबा असा.
मग काय
I love you Baburao.
आईला जीव लावा.
आईला जीव लावू नाही, I love you.
मग
बापरे
हा
अगं आवडते मा बापाचं अजून मी
काका,
कोण आहे ते?
जिवंत आहे व्हय इकडं.
पप्पा
म्हणजे कसं
म्हाताऱ्या बाय
I love you म्हणलं काकांना.
अगे तुला काय सांगितलं होतं ना घरी येऊ नको म्हणून? तुला सांगितलं होतं ना घरी येऊ नको?
आता आता मग सांगितलं होतं.
अर्चे काय करता बाबाचं काय घोटाळा आहे
दादा काय हे? अहो
अगे
काय बाबूराव काय आहे?
तिथं म्हातारं लग्न होऊ द्यायचं.
अहो ते ना लय बळच माग लागली भावाला. पण मी मी तिला सांगितलं महापुरीचं लग्न झाल्याशिवाय मी काहीच लग्न करणार नाही.
हा कुत्रा मागल.
काका, आम्हाला वाटलं नव्हतं तुमच्याकडे पाहून.
मला नाही सांगितलं, मला तर सांगायचं ना.
तुम्हाला बोललो होतो एक दिवस पाराव बोल बोललो होतो बा.
दादा
मला नाही एवढं आठवलं मग
हा
दादा मी काय म्हणते, तुम्ही अशा चाळे करा मला वाटलं नव्हतं.
बोललो होतो बाबा.
हे
अशा अपेक्षा नव्हती केली काका आम्ही.
नाही नाही, काय झालं अर्चना, आता तू आई वारून अं, किती दिवस झाले आणि मी तुला लहानसं मोठं केलं बरोबर.
आता काय पंचवीस आता काय पंचवीस वर्ष झाली.
आता तू लग्नाच्या वयात आली बरोबर, पण पण तुझं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करीत नाही ना.
हा मग हे काय घरपर्यंत
पण ती काय येडी बाई आहे, तिला त्याला काय अक्कल आहे का? तिला लय वखत सांगितलं होतं का घरापर्यंत यायचं नाही भावाल्या.
बाबूराव, आपलं बोलणं झालं होतं का नाही तिथं बाबूराव
शी
ही तर पार लहान पोरावानी करते.
वांग्याच्या ह्याच्यामध्ये? सांगा बरं.
नाही नाही, मी आता तुला सांगेल लग्न करू शकत नाही. हा तुला एकच सांगतो.
का मग ही बोलली म्हणून
ए ए पोरीला करा दात पाडेल.
बाबल्या तुझं लग्न नाही व्हायला ना, घे करून.
बाबूराव
काका जाऊ द्या तुमच्या मसनात गौऱ्या गेल्यात आता.
आई ना, आपण दोघं करू ना.
तुम्ही ना यांचं लग्न नाही झालेलं, यांच्या दोघांचं त्या लावून तिला लय काय झाली असेल तर.
आम्ही दोघं करणार आहेत लग्न.
करणार आहे ना? आणि जा घ्या.
आम्ही दोघं बी करणार.
जे करून जाय.
आणि तू तिकडं व्हाय का?
जे करून ते सांग होय.
हा.
नाही
बाबूराव, आपला शब्द तर
चल
नाही नाही.
शब्द. हा, चाल, हा.
मला
चल, आपण लग्न करू बा.
बाबूराव, तुम्ही शब्द दिला होता का नाही?
अगं पण महापुरीचं लग्न झाल्याशिवाय मला करता येणार नाही.
मी आहे ना तिला मागं पुढं पाहिला.
हा बस.
चल, आपण दोघं
मरू दे तिकडं.
वय.
लग्न करू.
या आता मला पाहिलं नाही, नंतर माहित का?
चल. चल.
बाबूराव, आपलं ते अक्षयकडे बघायचे ना.
हा.
अक्षयकडे.
आज सकाळी जाऊ आपण, म्हणजे कसं आहे, या पुरीमध्ये भांडणं होणार नाही. आणि त्या पोराला सांगू समजून का रे भाऊ, तुला आमच्याच पुरी दिसल्या का?
हा.
हा.
बरोबर.
काय तुझ्या जवळ असं?
पेतड घातडे वर तिथं रातभर नाचतो.
मग तुला प्रेम करायचंय ना, मग एकाच पुरी संग कर ना.
या पोरींना काही माहितीच नाही.
हा? दोन्ही पुरीला ना दिला येतो का? बरोबर आहे की नाही?
दादा, त्यात आमची चुकी,
हा?
आपल्या धाकामुळं.
आम्ही लगेच भरोसा ठेवला.
हे जाऊ दे आरचे, आपण आहे ना आता ना त्याला सरळ सरळ सांगू, आमच्या वाट्याला नको जाऊ ना, दोघे मिळून हाणूनच काढू त्याला.
खोबरं फोडते, थांब आता.
हा.
हे बघा आता आहे ना, काय करू, त्याच्या घरी जाऊ आपण आणि समजून सांगू त्याला, जर आमच्या पुरीच्या नादाला जर गेला तू तर गय होणार नाही तवाली का हो?
बरोबर.
चालतंय मग लगेच.
चला.
आणि चला भाऊ.
हा, चला मग.
सॉरी बर का आरचे, त्याच्यामुळे आपण आपल्यामध्ये भांडण केलं.
चला.
हा ना, त्याच्यामुळे आपण एवढी आपल्या लहानपणाची मैत्री तोडली होती आहे ना. सॉरी बरं का.